पाणी सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यात आलं तर एक तर ते हवेत उडतंय, नाहीतर बोगद्यातनं जातंय. आणि त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी हवेत शेती करायची का बोगद्यात करायची? आणि या ठिकाणी बसलेल्या अजितदादा बोगद्याचं एवढं याड लागलंय. पट्ट्यानं पहिला बोगदा औंधात काढला ताई. औंधापासून जी बोगद्याला सुरुवात केली ते आमच्या खटाव तालुक्यात 6 बोगदे. दादा, हिरीचं पाणी गेलं, वड्याचं पाणी गेलं, पाझर तलावाचं पाणी गेलं, सगळं बोगद्यात उतरलं. पण हे बोगदे छोटे होते, पण त्याच्यापेक्षा दादानं एक लई मोठा बोगदा काढायचं ठरवलं. 16 पंप बसवायचे, 16. 4 पंप बसले, अजून 12 पंप. आणि हो 12चा आमदार म्हणतोय काम झालं. असं हात करून बरगड्या कशा मोडल्या नाही कुणा. दादा गाडीतनं खाली उतरलं आणि माळावर जर गेलं, कुठं कुठं कुसळं टोकतात काय कळत नाही, अशी अवस्था आहे आमची. आणि भाषणात कुणाची इजार काय काढतोय आणि कुणाची कॉलर काय काढतोय. अहो रामराजे, तुमचा हात कुठं असतोय काय बघा की एकदा.